आज मकर संक्रांतीच्या दिवशी वाल्मिक कराडवरती अखेर मोक्का लागला. अनेक दिवसापासून सरपंचाच्या हत्येमधील मास्टरमाइंड walmik karad आहे याबाबत सर्वच लोक बोलत होते आणि त्याच्यावरती तीनशे दोन अंतर्गत मोक्का लावावा अशी मागणी देखील केली होती. परंतु अगोदर आठ आरोपींवरती मोक्का लावण्यात आला, पण वाल्मिक कराडवरती मोक्का लावण्यात आला नव्हता. आज वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर करण्यात आले. त्यामध्ये एस आय टी आणि सी आय डी पथकाने पुन्हा वाल्मिक कराडची पोलीस कस्टडी मागितली, परंतु अगोदरच कराडला चौदा दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्यामुळे न्यायालयाने आता त्याला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्याशिवाय वाल्मिक कराडवरती मोक्का दाखल करण्यात आलाय. आतापर्यंत वाल्मिक कराडची फक्त खंडणी प्रकरणामध्ये तपासणी झाली. यापुढे आता santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराडची तपासणी होणार आहे. त्यामुळेच मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मकर संक्रांतीच्या दिवशी वाल्मिक कराडवरती मोक्का दाखल केला म्हणून महाराष्ट्रामधील जनता खुश झाली आहे. आजपर्यंत वाल्मिक कराडची आई जेव्हापासून वाल्मिक कराडवरती गुन्हा दाखल झाला तेव्हापासून कधीही एकदा कॅमेऱ्यासमोर आल्या नाही आणि जेव्हा वाल्मिकवरती मोक्का दाखल करण्यात आला तेव्हा वाल्मिक कराडची आई म्हणतात, माझा मुलगा निर्दोष आहे. पण वाल्मिक कराडच्या वकिलांनी मीडियासमोर जरा वेगळीच माहिती सांगितली. अगोदर ते काय म्हणाले चला सविस्तर पाहू.
हो, काय झालंय सर नेमकं?
काय काय नाही, आज याच्यामध्ये
बोला बोला बोला, येता आवाज येतो.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी दहा दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये दहा मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला दहा मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. याच्या अगोदर एकतीस डिसेंबरला पंधरा दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे दहा मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, ते करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांनी आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पीसीआर जो जो पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे. नाही, असं असं बिलकुल कोर्टापुढे काही नाहीये. कोर्टापुढे आता आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाहीये. कारण आता आज फक्त जी काही एक्स्ट्रॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाहीये.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात? मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात?
नाही, आता ते नाही, आता ते आम्ही त्या त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला. म्हणजे मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंत जो तपास जो आतापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये walmik karad यांचा सहभाग आलेला नाहीये. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये walmik karad यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर एमसीआर झालेला आहे, आता बेलची काय प्रोसेस असणार आहे पुढं?
प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय? पुढे काय? पुढे काय?
नाही, नाही नाही
आता पुढे काय? आता पुढे काय?
ऐका ऐका,
आता पुढे काय?
हा नाही आम्ही त्यांना आम्ही हा सांगा.
आता पुढे काय?
पुढे काय तुमचं ते?
नाही, आता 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 आम्ही जमानचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर दोन तीन दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये, कारण एम सी आर झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावर जी कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे दोन तीन दिवसात सुनावणी जमान अजून नाही दाखल झाली.
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडीत असतील?
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील, मोकोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस मोका लावण्यासंदर्भात काही आर्ग्युमेंट झाल्या होते का?
दहा मुद्दे काय होते? दहा मुद्दे काय होते?
दहा मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये, की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे. बाकीच्या तीन गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा एकशे तीन बी एन एसचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे. आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे, असे मुद्दे होते त्याच्यामध्ये. ते सगळे मुद्दे कोर्टाने काही ग्राह्य धरलेले नाहीत. हे सगळे मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे
सीआयडीने तपा युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीने मागणी केली होती का की मोका संदर्भात काही पत्र दिले का?
तुम्ही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तुम्ही तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं सर सर सर, तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं, एक्झॅक्टली काय तुमचं या प्रकरणात म्हणणं होतं?
त्यांना नाही नाही तेच सांगतो, आतापर्यंत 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 तुमच्या पुढे येईपर्यंत असा कुठेही आम्हाला तर आतापर्यंत कसं अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे, ते आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये. हा, आतापर्यंत माहिती नाहीये.
त्या गुन्ह्यात पंधरा दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
हो, मी आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला किंवा हे जे त्यांच्या दहा वर्ष एक वर्ष असं नाही की फक्त दहा वर्षे, मॅक्झिमम दहा वर्षे शिक्षा याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे एक वर्ष ते दहा वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की पंधरा दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे, त्याच्यामध्ये त्या पंधरा दिवसात पूर्ण तपास झालेला आहे, त्यामुळे पुन्हा कस्टडी मागण्याचा तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं, ते ग्राह्य धरण्यात आलेलं आहे.
Okay sir, okay, thank you, thank you, thank
sir एक एक सर तुम्ही Karnataka हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं सगळ्या प्रकरणामध्ये, एक्झॅक्टली काय थोडं ब्रीफ द्याल का?
हो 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 नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं होतं की ज्या शिक्षा ज्या ज्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे, हा त्या दहा वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला चाळीस दिवसाचा तपास आहे ते पंधरा दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता, असा आम्ही एक त्याच्या दा कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता, त्याच्यावर सुप्रीम कोर्टाने तो कन्फर्म केलेला आहे.
Okay okay sir,
okay sir, एक हिंदी
चालेल.
okay, thank you, thank you.
Sir एक हिंदी की एक्झॅक्टली आप सर थोड़े थोड़ा ब्रीफ दीजिए कि एक्झैक्टली आज कोर्ट रूम में क्या हुआ।
नहीं, कोर्ट रूम की बातें बाहर नहीं बोल सकते भाई, आप बोलिए.
सर सर argument थी आपकी नहीं सर सर आपकी आर्ग्यूमेंट थी कि इसमें एमसीआर होना चाहिए, आपका आपका बेसिकली सुदर्शन घुले और इस दोनों मामले में चाटे के मामले में ताल्लुक नहीं है,
कोर्ट रूम में that was an argument. नहीं, हमने यही नहीं, हमने वही बोला, कोर्ट के अंदर जो बातें हुई हम आपको बता नहीं सकते, that was an part of the argument. So आपको क्या हुआ ये मेरा बताना जरूरी है. बाकी क्या एमसीआर हुआ है, मजिस्ट्रेट कस्टडी उनको दी गई है
okay sir,
लेकिन इस पूरे मामले में सर हत्या के मामले में उनका लिंक है, ऐसा पीपी का भी कहना था।
इसके ज्यादा. ओके, बिल्कुल हाँ, नहीं है. हमने बोला है कि उसमें उनको उन्होंने अभी कस्टडी मांगा था कि हमको उसको इन्वेस्टिगेशन करना है, उनका यही चाहिए था कि उनको हमको वो इन्वेस्टिगेशन करना है, उनका कुछ रोल है क्या नहीं. अभी तक उन्होंने कुछ बोला नहीं, वो रिमांड में कुछ आया नहीं कि उनका कुछ रोल है.
लेकिन ये कह रहे थे कि उनकी जो मालमत्ता है, यानी कि अलग अलग बुनियादी ज- जगहों पे जहां उनकी
Okay, thank you.
हाँ,
प्रॉपर्टी है, उसे भी क्रॉस वेरीफाई करना है, आउट ऑफ इंडिया भी प्रॉपर्टी बताई दे रही है।
नहीं, वो तो कभी भी कर सकते हैं ना. तो हमने बोला उसको कि भाई आपको प्रॉपर्टी इन्वेस्टिगेशन करने के लिए उनकी पर्सनल कस्टडी क्यों जरूरत है, पुलिस कस्टडी जरूरत नहीं. वो आप तो रजिस्ट्री ऑफिस में जाके एट वन क्लिक आपको मिल सकता सब.
क्या बार बार वही ग्राउंड्स दिए जा रहे हैं, आप दोहरा रहे हो?
वही बोला मैं आपको कि पहले वही ग्राउंड थे, अभी वही ग्राउंड है और पंद्रह दिन में हमारा कोई वो एक सौ तीन बी एन एस के अंदर कोई कनेक्शन आया नहीं है.
Okay, thank you.
आज वाल्मिक कराडवरती मोक्का लागलाय. येणाऱ्या काही दिवसामध्ये जर सरपंचाच्या हत्येमध्ये वाल्मिक कराडचा पुरावा मिळाला तर शंभर टक्के वाल्मिक कराडला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा नक्कीच मिळणार. कारण की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी अगोदरच सांगितलंय, या गुन्ह्यामध्ये जे कोणी आरोपी सापडतील त्यांना फाशीची शिक्षा नक्कीच होणार. मग त्या ठिकाणी वाल्मिक कराड असो, विष्णू चाटे असो किंवा आणखीन कोणता व्यक्ती असो, त्यांना नक्कीच शिक्षा होणार.